येणाऱ्या बुधवारी अर्थात 20 नोव्हेंबर 2024 रोजी हडपसर विधानसभा अर्थात महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक संपन्न होत आहे. माझ्या हडपसर मतदारसंघातील समस्त नागरिक बंधू भगिनी अर्थात माझी माईबाप मतदार बंधू भगिनी हे या निवडणुकीच्या मतदानाला सामोरे जाणार आहेत. मला खात्री आहे की ते ज्यावेळेस मतदानाला जातील ते कदाचित कोंढवा बुद्रुकमध्ये असतील, कोंढवा खुर्दमध्ये असतील, कात्रजमध्ये असतील किंवा मुंढवा केशवनगर मांजरीतील असतील किंवा हडपसर गावातील असतील, मगरपट्ट्यातील असतील, मोहम्मदवाडीतील असतील किंवा सातवाडी गोंधळी नगर, काळे बोराटे नगर आणि ससानगरमध्ये असतील किंवा अगदी आमचे नाही का जे रोजच्या दैनंदिन जीवनातील सहकारी रामटेकडी वैद्यवाडीतील असेल, ह्या सगळ्यांच्या डोक्यात एक गोष्ट क्लिअर आहे की ज्या आमदाराला आम्ही 5 वर्षापूर्वी संधी दिली होती तो आमदार गद्दार निघाला. ज्या आमदाराला आम्ही संधी दिली त्या आमदार पवार साहेबांना वयाच्या 83 वर्षामध्ये सोडून पळून गेला. या मतदारसंघाला पहिल्यांदा मागच्या 70 वर्षामध्ये बदनामीचा, गद्दारीचा डाग लागला. त्यामुळे या आमदाराला मतदान करायचं नाही ही भावना लोकांच्या डोक्यात आहे. आज बघा, प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, दुपारी 3 वाजलेले आहेत, अजून 3 तास बाकी आहेत प्रचाराचे. तरी सुद्धा या ठिकाणी मी ज्या ज्या लोकांना भेटतो त्या लोकांच्या डोक्यात एकच आहे की ज्यांनी या मतदारसंघातली वाहतूक कोंडी दूर केली नाही, ज्यांनी या मतदारसंघातली पाणी टंचाई दूर केली नाही, ज्यांनी या मतदारसंघातल्या कचरा प्रकल्पाला या ठिकाणी कायम सपोर्ट केला, त्यांच्यामुळे आम्ही दुर्गंधी सहन करतोय. त्या चेतन तुपेंना आम्हाला निवडून द्यायचं नाही. हे डोक्यातलं माइंडसेट क्लिअर आहे. आणि त्याच्या पलीकडं ज्या मतदारसंघाची मतदारसंख्या 6,28,000 ही हडपसर विधानसभेची मतदारसंख्या आहे आणि अर्थात लोकसंख्या 12 ते 15 लाख आहे. त्या ठिकाणी तब्बल 54% लोक ही वेगवेगळ्या राज्यातली आलीत, वेगवेगळ्या त्या ठिकाणी जिल्ह्यातली आलेली आहेत. अशा ठिकाणी एक विधानसभेच्या निवडणुकीकरता पहिल्यांदा 70-75 वर्षामध्ये घरचा आणि बाहेरचा असा वाद रंगवला जातोय. याचाच अर्थ श्री चेतन तुपे किंवा त्यांच्या इतर सहकारची इच्छा अशी आहे की हडपसरमध्ये जो इथला नाही का कोणी स्थानिक असेल त्यांनीच नगरसेवक व्हावं किंवा त्या ठिकाणी नाही का आमदारकी ही त्यांच्याच कुटुंबाने लढावी. मला असं वाटतं की त्यांनी गावकरीच असणाऱ्या प्रशांत मामा तुपेंचा केलेला पराभव, त्यांना राजकारणातून केलेला हद्दपार करण्याचा प्रयत्न, आमचे समीर अण्णा तुपे यांना निवडणुकीमध्ये उभंच राहू नये याकरता दिलेला त्रास, हे गोष्टी हडपसरमधले नागरिक गावकरी विसरलेले नाहीयेत. पण सगळ्यात मोठा नशिबाची थट्टा अशी आहे की जे चेतन तुपे घरचा आणि बाहेरचा वाद लावतात त्यांनी या निवडणुकीकरता आंध्राचे नाही का मुख्यमंत्री, त्याचबरोबर तेलंगणाचे मुख्यमंत्री यांना या ठिकाणी पाचारण करून आपली थट्टा करून घेतलेली. म्हणजे घरचा बाहेरचा वाद नका लावायचा. स्वतःच्या प्रचारासाठी ना एकनाथजी शिंदे प्रचाराला येत आहेत, ना अजित पवारजी येत आहेत, ना त्या ठिकाणी कुठे नका देवेंद्र फडणवीस येतात, पण मात्र तुम्हाला बाहेरच्या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना आणावं लागतात. याचाच अर्थ तुम्ही केलेला एक स्टंट तुमच्या अंगलट कसा येतो तुम्हाला एक समजून घेण्याची गरज आहे की या ठिकाणी आपले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला जे संविधान दिले ते संविधान हे सांगतं की या देशामध्ये कुठेही कोणालाही राहण्याचा अधिकार आहेच, त्याचबरोबर या ठिकाणी कुठेही शिक्षण घेण्याचा, नोकरी करण्याचा, निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे. हे न समजणारे चेतन तुपे आणि त्यांचे सहकारी तर अशा प्रकारचा वाद लावत असेल तर मला खात्री आहे जे 54% जनता ही मायग्रेट आहे वेगवेगळ्या जिल्ह्यातील, राज्यातली आहेत, ती स्वतःच्या स्वाभिमानासाठी ही निवडणूक स्वतःच्या हातात घेतील आणि घरचा आणि बाहेरचा वाद करणाऱ्यांना धडा नक्की शिकवतील, याबाबतीत माझ्या मनात शंका नाही. आणि राहिला राहिला माझा विषय, मी माझं कुटुंब या कुटुंबाने सरदार गोदाजीराजे जगतापांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुटुंबाची सेवा केली. छत्रपतींच्यासाठी आपल्या प्राणावर बेतन असताना सुद्धा छातीवर तलवारी सहन केल्या आहेत. त्या छत्रपतींनी माझ्या कुटुंबाला जमीन दिलेली आहे. ती पाट या ठिकाणी ज्या जमिनीच्या आजही माझा सातबारा हा साधारण 375 वर्षाचा आहे, त्या सातबारा इतर हक्कामध्ये वतन म्हणून दिलेलं आहे आणि ते वतन छत्रपतींनी दिलेलं आहे. त्याच्यामुळं त्या जमिनीवर बांधलेलं माझं घर याचं जर कोणी चुकीचं भांडवल करत असेल, मला असं वाटतं की मला माझ्या राजकारणापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांनी माझ्या कुटुंबाला दिलेला आशीर्वाद महत्वाचा आहे. आणि त्या आशीर्वादाच्यावर कोणी कोणी अंगलट येत असेल, त्या आशीर्वादावर जर कोणी नका प्रश्नचिन्ह निर्माण करत असेल तर मला असं वाटतं की त्या गद्दार मंडळींची नोंद गंभीरपणाने हा मतदारसंघ घेईल आणि एकीकडे छत्रपतींचा अवमान करणाऱ्या आणि दुसरीकडे बाहेर जिल्ह्यातल्या लोकांना घरचा बाहेरचा म्हणजे बाहेरचा म्हणणाऱ्या लोकांना लोकांना निश्चित धडा शिकवतील. मी या सगळ्या लोकांचा प्रतिनिधी आहे. जे जे म्हणून ज्या ज्या जिल्ह्यातले, ज्या ज्या तालुक्यातले, वेगवेगळ्या राज्यातील लोक आहेत, मी त्यांचा प्रतिनिधी आहे. इथं जी लोक पूर्वीपासून नका काही पिढ्यांपासून राहतात, मी त्यांचा प्रतिनिधी आहे. मी कुठल्या एका जातीचा नाही, मी कुठल्या एका धर्माचा नाही, मी ना घरचा आहे ना बाहेरचा आहे. मी फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा या ठिकाणी आपला आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेल्या आणि त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या समतेच्या विचाराचा कार्यकर्ता आहे. माझ्या दृष्टीने या मतदारसंघातल्या सगळ्या जाती धर्मातल्या लोकांची सेवा करणे हाच माझा अजेंडा कालही होता, आजही आहे आणि उद्या असेल. उद्या सुद्धा आमदार म्हणून कामकाज करत असताना मी कोणाचं गाव विचारणार नाही, मी कोणाची जात विचारणार नाही, मी कोणाचा धर्म विचारणार नाही, मी कोणाचा जिल्हा आणि राज्य विचारणार नाही, किंवा मी या ठिकाणी तो पैशावाला आहे का गरीब आहे, तो गाववाला आहे का बाहेरचा आहे हे विचारणार नाही. मी फक्त त्या माणसाची सेवा करेल, त्याच्या आयुष्यातला अंधकार दूर करेल, त्याच्या आयुष्यामध्ये जे राजकारणबद्दलचं घाणेरडं मत आहे ती दूर करून या ठिकाणी एक आमदार लोकाभिमुख असू शकतो, सिंगल क्लिकवर तुम्हाला उपलब्ध राहू शकतो. तो आमदार हाच प्रशांत जगताप आमदार म्हणून या नका मतदारसंघातील वाहतूक कोंडी, पाणी टंचाई दूर करू शकतो. अशा प्रकारचे चांगलं चित्र निर्माण करण्याचं, चांगला रिझल्ट देण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. हा शब्द या निमित्ताने देतो. अजूनही फक्त 2.5 तास नका या ठिकाणी प्रचाराचे शिल्लक राहिलेत, त्याच्यामुळे आता दुपारचे 3:30 वाजलेत. मला आपण या ठिकाणी इथून जायची परवानगी द्यावी अशी विनंती करून या ठिकाणी आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.